नमस्कार, आपण पाहत आहात लोकन्याय न्यूज. आजच्या राजकीय घडामोडी. जिल्हा परिषद गटात शिवसेनेच्या धनुष्यबाणाला दोन जागा, अपक्षाला दोन जागा, एक जागा राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळाला. पंचायत समिती गणात शिवसेनेचा धनुष्यबाण सहा ठिकाणी विजयी, राष्ट्रवादी काँग्रेस दोन ठिकाणी तर भाजपा एक जागेवर, उबाठा शिवसेना एक जागेवर विजयी. परांडा तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समितीवर आमदार तानाजीराव सावंत यांचे वर्चस्व. जवळा गटातील अपक्ष उमेदवार धनंजय सावंत विजयी. लोणी गटात अपक्ष उमेदवार सौ राणी रेवण ढोरे या विजयी. डोंजा जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादी काँग्रेसचे भाऊसाहेब बाबासाहेब खरसडे विजयी. शिवसेनेच्या अविदाबाई जगताप यांचा पराभव झाल्याने नवनाथ आप्पा जगताप यांना मोठा झटका. जिल्हा परिषद गटात भाजपचा एकही उमेदवार विजयी नाही. परांडा तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी शनिवारी अत्यंत चुरशीने मतदान पार पडले होते. परांडा तालुक्यात जिल्हा परिषदेच्या पाच गटासाठी व पंचायत समितीच्या 10 गणासाठी 71.62% मतदान मोठ्या उत्साहात पार पडले होते. यावेळी एकूण 76,812 मतदारांनी मतदान केले. मतदारांनी आपला कौल मतदान यंत्रात बंद केला होता. त्याचा निकाल मतमोजणीद्वारे सोमवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय वसतिगृह परांडा या ठिकाणी सकाळी 10 वाजल्यापासून मतमोजणी प्रक्रिया पार पडली असून प्रशासनाने त्यासाठी जय्यत तयारी केली होती. जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणाची मतमोजणी 15 टेबल व 10 फेऱ्यामध्ये पूर्ण केली असून पहिला निकाल शेळगाव गटातून शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार अमर सुभाष मोरे हे 5196 मते घेऊन त्यांचे प्रतिस्पर्धी शरद रामदास पवार भाजपा यांचा पराभव केला. तर पंचायत समिती गणातून चिंचपूर बुद्रुक येथून गणेश बाबूराव भिलारे शिवसेना शिंदे गट 2838 मते घेऊन विजयी झाले. त्यांनी भाजपाचे एकनाथ पंढरीनाथ वायसे यांचा पराभव केला. आणि पंचायत समिती शेळगाव गणामधून रेश्मा गायकवाड शिवसेना शिंदे गट या 4532 मते घेऊन विजयी झाल्या. अनाळा जिल्हा परिषद गट सर्वसाधारण महिला या जागेवर शिवसेना पक्ष शिंदे गट वैशाली चंद्रकांत डोके या 6718 मते घेऊन विजयी झाल्या. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या जयश्री दत्तात्रय पाटील यांचा पराभव केला आहे. अनाळा पंचायत समिती गणातून शिवसेनेच्या मालन दादराव कोलते धनुष्यबाण या 3092 मते घेऊन विजयी झाल्या. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अमोल प्रकाश भोजने यांचा पराभव केला आहे. खसापुरी पंचायत समिती गणातून राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ या पक्षाचे उमेदवार दीपाली महेश कुळे या 2478 मते घेऊन विजयी झाल्या, तर सीमा दिनकर खैरे शिवसेना यांचा पराभव झाला.
जवळा निजाम जिल्हा परिषद गटाकडे संपूर्ण महाराष्ट्रासह धाराशिव जिल्ह्याचे लक्ष लागले होते. या गटात एकूण 10 उमेदवार आपले नशीब आजमावत होते. शिवसेनेच्या बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जवळा जिल्हा परिषद गटात शिवसेनेचे उमेदवार रमेश उत्तम कारकर यांच्या विरोधात परांडा भूमवाशी मतदारसंघाचे आमदार तथा माजी मंत्री तानाजीराव सावंत यांचे पुतणे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा बांधकाम सभापती धनंजय सावंत हे अपक्ष उमेदवार म्हणून छत्री या चिन्हावर उभे होते. त्यांनी 6517 मते घेऊन 2100 मतांनी शिवसेनेचा उमेदवार रमेश उत्तम कारकर यांचा पराभव केला. जवळा गणातून शिवसेना धनुष्यबाण शिंदे गटाचे परसू चंद्रकांत गावारे हे विजयी झाले आहेत. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे हनुमंत रामलिंग कातोरे यांचा पराभव केला. तर शिरसाव पंचायत समिती गणातून भाजपाच्या मोनिका केदार पाटील या विजयी झाल्या आहेत. त्यांनी शिवसेनेच्या राधिका शिवाजी जाधव यांचा पराभव केला. तर डोंजा जिल्हा परिषद सर्वसाधारण गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे भाऊसाहेब बाबासाहेब खरसळे हे 6240 मते घेऊन विजयी झाले असून त्यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी आविदाबाई भागवत जगताप, शिवसेना शिंदे गट यांचा पराभव केला आहे. या पराभवामुळे पैलवान नवनाथ आप्पा जगताप यांना हा मोठा झटका बसला असल्याची चर्चा सुरू आहे. डोंजा पंचायत समिती गणातून राष्ट्रवादी काँग्रेसचे पंकज गोपाळ पाटील हे विजयी झाले. त्यांनी शशिकांत चंद्रकांत पाटील यांचा पराभव केला. सोनारी पंचायत समिती गणातून शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार समाधान सुभाष नलवडे विजयी झाले असून त्यांनी तानाजी कल्याण पाटील उबाठा गट व राष्ट्रवादी काँग्रेसच्या सौ मंदाकिनी हरिश्चंद्र मिस्किन यांचा पराभव केला आहे. सर्वांचे लक्ष लागलेल्या लोणी जिल्हा परिषद OBC महिला गटात शिवसेना उबाठा पक्षाचे जिल्हाध्यक्ष रणजित ज्ञानेश्वर पाटील यांचे विश्वासू अपक्ष उमेदवार सौ राणी रेवणनाथ ढोरे या छत्री या चिन्हावर 7332 मते घेऊन विजयी झाले आहेत. त्यांनी अनिता मालिंग राऊत, शिवसेना शिंदे गट यांचा मोठा पराभव केला. तर वडनेर पंचायत समिती सर्वसाधारण महिला गणातून शिवसेनेच्या अर्चना अण्णासाहेब जाधव या 2755 मते घेऊन विजयी झाल्या. त्यांनी भाजपा पुरस्कृत अपक्ष उमेदवार सौ शैला अशोक वेताळ यांचा पराभव केला असून लोणी पंचायत समिती अनुसूचित जाती महिला गणातून धनश्री विश्वास लोकरे, शिवसेना उबाठा मशाल या गटाच्या चिन्हावर विजयी झाल्या. त्यांनी शिवसेना शिंदे गटाच्या रेखा गुलाब शिंदे यांचा पराभव केला. परांडा पंचायत समितीमध्ये शिवसेना पक्ष शिंदे गट यांची सत्ता आणण्यात आमदार तानाजीराव सावंत यांना मात्र यश मिळाले आहे.